माझे नाव अन्वी पांडुरंग राऊळ-इयत्ता चौथी. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा शिरशिंगे नंबर 1. आज 1 ऑगस्ट, लोकमान्य टिळकांची पुण्यतिथी. सर्वात प्रथम मी त्यांना वंदन करते. वंदन तुझ लोकमान्य टिळक भास्करा, वंदन तुझ लोकमान्य टिळक भास्करा. स्फूर्ती देई बालकास स्फूर्ती सागरा, स्फूर्ती देई बालकास स्फूर्ती सागरा. वंदन तुझ लोकमान्य टिळक भास्करा, वंदन तुझ लोकमान्य टिळक भास्करा. पारतंत्र्य गाढ तिमिर देश झोपला, पारतंत्र्य गाढ तिमिर देश झोपला. सिंहनाद केसरी करून गर्जला, सिंहनाद केसरी करून गर्जला. जागताच देश घेत तवची आसरा, जागताच देश घेत तवची आसरा. वंदन तुझ लोकमान्य टिळक भास्करा, वंदन तुझ लोकमान्य टिळक भास्करा. त्याग ध्येय चातुरी न वर्ण ए मला, त्याग ध्येय चातुरी न वर्ण ए मला. बुद्धिवैभवास बघून लोक मोहला, बुद्धिवैभवास बघून लोक मोहला. शुद्ध चरित तूच राजकारणी खरा, शुद्ध चरित तूच राजकारणी खरा. वंदन तुझ लोकमान्य टिळक भास्करा, वंदन तुझ लोकमान्य टिळक भास्करा. स्वराज्य जन्मसिद्ध हक्क आमुचा असे, स्वराज्य जन्मसिद्ध हक्क आमुचा असे. इंग्रजास सांगताच लागले पिसे, इंग्रजास सांगताच लागले पिसे. साहिल्या अनेक यातना धुरंधरा, साहिल्या अनेक यातना धुरंधरा. वंदन तुझ लोकमान्य टिळक भास्करा, वंदन तुझ लोकमान्य टिळक भास्करा. गीतेचे ते रहस्य स्पष्ट उकलले, आर्याचे ते मूळस्थान तूच शोधिले. गीतेचे ते रहस्य स्पष्ट उकलले, आर्याचे ते मूळस्थान तूच शोधिले. धन्य महाराष्ट्र ज्या सुपुत्र हा खरा, धन्य महाराष्ट्र ज्या सुपुत्र हा खरा. वंदन तुझ लोकमान्य टिळक भास्करा, वंदन तुझ लोकमान्य टिळक भास्करा. स्फूर्ती देई बालकास स्फूर्ती सागरा, स्फूर्ती देई बालकास स्फूर्ती सागरा. वंदन तुझ लोकमान्य टिळक भास्करा, वंदन तुझ लोकमान्य टिळक भास्करा, टिळक भास्करा. धन्यवाद.